त्यांनी अधिकृत कोणी भाजपमध्ये प्रवेश केला नव्हता.
हो
बाकीचे जे मंडळी होते त्यांचे टेक्निकली सगळे काँग्रेसमध्ये, तर ते आता नगरपालिकेच्या मुदती संपल्यानंतर ते भाजपमध्ये आता गेले.
हो.
टेक्निकली सगळे काँग्रेसमध्ये.
एकूण तेवीस पंचवीस होते. एक जणांनी माघार घेतली आणि काही त्यांचे सात लोक होते, त्यापैकी सतरा लोक आमचे होती, तीन स्वयं. ते चौदा लोकांचा थोडक्यात तो ग्रुप होता जो पंकज
आमचे शहर अध्यक्ष काँग्रेसचे आहेत, त्यांची मिसेस आम्ही उभं केल्या होत्या ओबीसी.
कुणबी मराठा प्रमाणपत्र असल्यामुळे ते त्यांचे जळगाव चाळीसगावचं नाही खांदेकर सगळ्यांना मिळतात.
दोन हजाराचा आमचा त्यांचा डिफरन्स राहते कंपनीचा आणि आमचा राहिला.
हे दुसरे आमचे कार्याध्यक्ष आहेत.
माढा लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय श्री धैर्यशील भैया मोहिते पाटील यांच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यासाठी महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री आणि या माढा लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार, लाडकं नेतृत्व व्यक्तिमत्व आदरणीय विजयसिंहजी मोहिते पाटील दादा साहेब. तर आज आमचे काँग्रेस, शिवसेना, आप, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट या सहयोगी पक्षाच्या काही मंडळींच्या गाठीभेटी घेण्यासाठी आज आमच्या कैलासवासी सुभाषराव सूर्यवंशी बेडके यांच्या निवासस्थानी आज या ठिकाणी आम्हाला भेट देण्यासाठी, आमच्याशी चर्चा हितगुज करण्यासाठी आलेले आहेत. प्रथम मी माझ्या निवासस्थानी आदरणीय दादासाहेबांचं स्वागत करतो. त्याचबरोबर आमच्या काही अडचणी वगैरे आहेत, काही म्हणणं कार्यकर्त्यांचं आहे, ग्रामीण भागातली आपली कार्यकर्त्यांपर्यंत, फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील काही कार्यकर्त्यांपर्यंत कशा पद्धतीनं पोचायचं, रणनीती काय असणार आहे, या काही गोष्टी माननीय दादासाहेबांच्या कानावर घालण्यात येतील आणि त्यांचंही मार्गदर्शन आम्हाला घ्यायचं आहे. त्याबाबत त्यांच्याकडून आम्ही ज्या काही सूचना असतील त्याचं तंतोतंत पालन करून महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीचे अधिकृत उमेदवार धैर्यशील भैया मोहिते पाटील यांच्या विजयासाठी, जोरदार विजयासाठी प्रयत्नशील राहू, एवढी या ठिकाणी मी ग्वाही देऊ इच्छितो. धन्यवाद.